WARDHA जिल्ह्यातील अल्लीपूर गावातील ग्रामपंचायतने सुरू केलेल्या सार्वजनिक वाचनालयाने युवकांना स्पर्धा परीक्षा तयारीसाठी महत्त्वपूर्ण सहाय्य केले आहे. हे वाचनालय 24 तास सुरू असते, ज्यामुळे येथील आणि आसपासच्या युवकांना नियमितपणे अभ्यासाची सुविधा मिळते. ग्रामपंचायतीच्या मदतीने स्पर्धा परीक्षा संबंधित पुस्तके वाचनालयात उपलब्ध केली जातात. अल्लीपूर येथील दोन युवक विवेक भोजराज नरड आणि अक्षय सुभाष ढगे यांचे यश त्याच वाचनालयाच्या सहाय्याने मिळाले आहे. विवेकने भुवनेश्वर येथील वैज्ञानिक आणि औद्योगिक अनुसंधान परिषद CSIR मध्ये नोकरी मिळवली आहे, तर अक्षयला हैदराबाद येथील CSIR आणि अन्वित जीविका ज्ञान केंद्रात नोकरी मिळाली आहे. या दोन्ही युवकांनी वाचनालयात अभ्यास करून आपल्या गावाचे नाव उज्ज्वल केले आहे आणि त्यांच्या यशाचे श्रेय ग्रामपंचायत, आई वडील आणि पवन भोयर, विशाल सुरकर, दिनेश गुळाळे, सूरज बागवे यांना दिले.
WARDHA जिल्ह्यातील अल्लीपूर या गावामध्ये असेही वाचनालय आहे की जे 24ही तास मुलांसाठी अभ्यास करण्यासाठी सुरू असते. या वाचनालयाच्या माध्यमातून आतापर्यंत अनेक युवक व युवती नोकरीवर लागले आहेत आणि दोन युवक नोकरीवर लागले आहेत. ते अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून ते नोकरीवर लागले आहेत. आपण ते संवाद साधणार आहोत की कशा प्रकारे त्यांनी अभ्यास करून नोकरीवर लागले आहेत. आपल्यासोबत आहे ते. काय सांगाल, आपण कशा प्रकारे नोकरीवर लागले आहेत, कोणत्या परिस्थितीवर आपण मात केली आहे?
मी शेतकरी कुटुंबातला मुलगा अक्षय ढगे. शेतातले काम करून वगैरे म्हणजे अल्लीपूर ग्रामपंचायतमध्ये 24 तास वाचनालय सुरू असल्याकारणानं रात्री कसं टाईम मिळाला त्यावेळेस अभ्यास करण्याची संधी मिळत होती आणि त्या माध्यमातून अभ्यास करून मी आता CCMB Hyderabad येथे माझी निवड झाली आहे टेक्निशियन ए या पदासाठी.
आपण युवकांना काय सांगाल, आपण नोकरीवर लागले आहेत, युवकांना कशा परिस्थितीवर मात करून नोकरीवर लागणे गरजेचे आहेत?
युवकांना एकच सांगेल की सतत आपला अभ्यास सुरू करत राहा आणि करत राहा. एक दिवस यश तुम्हाला मिळेल, कुठे नाही कुठे सगळ्यांचं होतेच आहे. अभ्यास करत राहा फक्त.
नक्कीच. त्याचनंतर आपल्यासोबत पुन्हा एक युवक आहेत, त्यांनी सुद्धा कठीण परिस्थितीवर मात करून नोकरीवर लागले आहेत. काय सांगाल आपण?
अल्लीपूर लायब्ररी हे 24 तास चालू असते, त्यामुळे इथे केव्हाही समजा आलं आहे तरी अभ्यास करायची म्हणजे ना चांगल्या पद्धतीने अभ्यास होत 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 होता. त्यामुळे मी माझे काम करून लायब्ररीमध्ये यायचो आणि अभ्यास करायचो. त्याच्यामुळे मी भुवनेश्वर इथे पेपर दिला आणि CSR IMT येथे माझी निवड झाली आहे.
आपण किती वर्षापासून सातत्याने अभ्यास करताय वाचनालयामध्ये?
मी गेले 3 ते 4 वर्ष झाले इथे अभ्यास करू राहिलो आहे, करत आहो. त्यामुळे माझं सातत्य चालू म्हणजे अभ्यासामध्ये सातत्य होतं, त्यामुळे मी हे ह्या यशापर्यंत पोहोचू शकलो आहे.
बोलले जाते की अल्लीपूर हे ग्रामपंचायत वाचनालय 24ही तास सुरू असते. या अगोदर सुद्धा MPSC स्पर्धा परीक्षा व इतर परीक्षेत मुले लागले आहेत का आपल्या वाचनालयामध्ये?
आपल्या वाचनालयातून बरेचसे मुले लागलेले आहेत, स्टेट गव्हर्नमेंटमध्ये लागले आहे, कोणी आरोग्य सहाय्यक, कोणी शिक्षक आणि कोणी चांगल्या चांगल्या पदावर लागलेले आहे. रेल्वेमध्ये पण खूप पुष्कळ मुलं लागले आहे. एक चांगला प्लॅटफॉर्म ग्रामपंचायतने आपल्याला उपलब्ध करून दिला आहे. त्यांनी सगळ्यांनी गावातील किंवा गावाच्या म्हणजे समजा बाजूतील लोकांनी म्हणजे युवकांनी याचा लाभ घ्यावा.
हेच मी सांगू इच्छितो आणि आपली सक्सेस अचीव करावं.
नक्कीच, धन्यवाद. हिंगणघाट तालुक्यामध्ये अल्लीपूर या गावी एक छोटंसं वाचनालयाचं रोपटं काही युवकांनी व ग्रामपंचायतच्या माध्यमातून लावण्यात आलं होतं. मात्र हे रोपटं लागवड झाल्यानंतर गेल्या 4 वर्षापासून हे वाचनालय सुरू आहे असे युवकांनी सांगितले आहेत आणि दिवसेंदिवस या वाचनालयाच्या माध्यमातून अनेक युवक युवती नोकरीवर लागत आहेत. हे एक अत्यंत नाविन्यपूर्ण उपक्रम या ग्रामपंचायत वाचनालयाच्या माध्यमातून सुरू आहेत. Maharashtra 24 news चॅनलकरता सतीश काळे, WARDHA.